नमस्कार, मी अखिल सय्यद एस मीडिया या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागामार्फत एक शासन निर्णय निघालेला आहे. शासन निर्णय हा 28 जून 2024 ला आलेला आहे. तर हा शासन निर्णय महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण 50 पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59.10% व स्त्रियांची टक्केवारी 28.27% इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, त्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. शासन निर्णय राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. योजनेचे उद्देश राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा. योजनेचे स्वरूप पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला त्याच्या स्वतःचा आधार लिंक केलेला थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 रुपये पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता: लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 2.50 लाखापेक्षा जास्त नसावी, म्हणजेच 2.5 लाखापेक्षा जास्त नसावी. कोण होईल अपात्र?
ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे. राज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकर दाता आहे, म्हणजे इन्कम टॅक्स भरणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. म्हणजे CSC सेंटरवर काम करणारे संगणक परिचालक असो वा कुठल्याही शासन अंडर म्हणजे गव्हर्नमेंट टेकन जे आहे, जे अंतर्गत आहे, शासकीय उपक्रम आहे, असे सर्व महामंडळातील कर्मचारी महिला भगिनी सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतो. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त शेत जमीन आहे. ज्यांच्याकडे 4 चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. तर हे होते अपात्र करणाऱ्या लोकांची अटी व लोकांसाठी अटी व नियम. आता महत्वाचा आला आहे की सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज फार महत्वाचे आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सॉरी, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिशियल व महाराष्ट्रात राज्यातील जन्म दाखला असला तरी चालेल. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. म्हणजे त्याच्या खालील असले तरी चालणार, परंतु 2.5 लाखाच्या वर उत्पन्न जर असेल तर तो कुटुंब अपात्र ठरणार आहे. लाभ घेणाऱ्या महिला भगिनींचे बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत असणे आवश्यक आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो देखील असणे आवश्यक आहे. रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. सदर योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र म्हणजे घोषणापत्र देखील महत्वाचे आहे.
लाभार्थी कशी निवडल्या जाईल? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र म्हणजे CSC, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आले आहे. ग्रामीण भाग जर असला तर अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक हे लाभार्थ्यांचे अर्ज स्वीकृती व तपासणी पोर्टलवर अपलोड करू शकतात. अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतासाठी सादर करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे व अंतिम मंजुरी देण्याकरिता सक्षम अधिकारी हे संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील जी समिती असेल ते याला मान्यता देईल. त्यानंतर जर नागरी भाग असला म्हणजे शहरी भाग असला त्यांना सुद्धा लाभार्थींचा अर्ज व स्वीकृती आणि तपासणी पोर्टलवर अपलोड करण्यासाठी अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी व सेतू सुविधा केंद्र म्हणजे CSC centre हे अर्ज पोर्टलवर अपलोड करू शकतात. आणि त्या मागील प्रमाणे संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी हे पडताळणी करणार व अंतिम मंजुरी हे संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील जी समिती आहे ते मान्यता देईल. त्यानंतर या योजनेला नियंत्रण अधिकारी देखील नियुक्त केलेला आहे. तर नियंत्रण अधिकारी हे आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच आयुक्त व एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी राहतील. आता महत्वाची की या योजनेची कार्यपद्धती कशी राहील, तर सर्वप्रथम अर्ज करण्याची प्रक्रिया ही योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरिक ग्रामीण आदिवासी, ग्रामपंचायत, वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरिक ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती देखील दिली जाईल.
अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपयुक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई-केवायसी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. एक, कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड. तात्पुरता यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड रस्त्यावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. अंतिम यादीचे प्रकाशन सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी तयार केली जाईल. सदर पात्र अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल ॲपवर देखील जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. लाभाच्या रकमेचे वितरण प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःचा आधार लिंक असलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल. कालमर्यादा आहे. योजनेच्या अंमलबजावणीसाठी जी कालमर्यादा आहे ती खालीलप्रमाणे राहील. हा उपक्रम असं राहील आणि वेळेची मर्यादा देखील आहे. एक, अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात हे 1 जुलै 2024 पासून होईल. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक 15 जुलै 2024 राहील. पुन्हा मी सांगतो की अर्ज हा 1 जुलै ते 25 जुलै 2024 पर्यंत करता येईल. तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक 16 जुलै 2024 ला होईल. तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी हा 16 जुलै 2024 ते 20 जुलै 2024 राहील. तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी 21 जुलै 2024 ते 30 जुलै 24 पर्यंत राहील. म्हणजे एखाद्याची जर तक्रार आली आणि त्याला जर त्या योजनेतून वंचित करण्यात आले तर अशा वेळी जर कोणाला तक्रार करायचं आहे तर त्याला एक कालमर्यादा शासनानं दिलेला आहे आणि ते कालमर्यादा आहे 21 जुलै 2024 ते 30 जुलै 2024 पर्यंत. आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाचा उपक्रमाचं फायनल ते होईल अंतिम यादी प्रकाशन ते 1 ऑगस्ट 2024 ला होईल आणि लाभार्थ्यांच्या बँकेमध्ये ई-केवायसी करणे हे 10 ऑगस्ट 2024 ला होईल. म्हणजे 10 ऑगस्ट पर्यंत ते ई-केवायसी करावे लागेल. 1 ऑगस्ट पासून तर 10 ऑगस्ट पर्यंत केवायसी करणे हे बंधनकारक राहील आणि लाभार्थ्यांचे केवायसी करणे व लाभार्थ्यांची निधी हे हस्तांतरण 14 ऑगस्ट 2024 पासून सुरू होईल. त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यात थेट डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT द्वारे बँक खात्यात जमा होईल. तर अशी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बद्दल आपण माहिती जाणून घेतली आहे. तर एस मीडिया या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.